सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमणापूर येथे श्री कृष्णामाई उत्सवाची उत्साहात सांगता. श्री कृष्णाबाई नदी संस्था आमणापूर यांच्या वतीने सन 2024च्या श्री कृष्णाबाई उत्सव गुरुवार दिनांक 18/4/2023 ते गुरुवार दिनांक 25/4/2023 अखेर संपन्न झाला. या उत्सवाच्या निमित्ताने श्री कृष्णाबाई मूर्ती प्रतिष्ठापना, जुन्या कमिटी मेंबर्सचे आभार प्रदर्शन, हरिभक्तपरायण वासुदेव जोशी यांची कीर्तन सेवा, वसंत पूजा, लघुरुद्र व महाआरती, महाप्रसाद, सकाळ संध्याकाळी आरती, वारकरी संप्रदाय कीर्तन, ललित कीर्तन, छबिना पालखी सोहळा आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मंगळवार रात्री आयोजित छबिना पालखी सोहळ्यास भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन अध्यक्ष व विश्वस्त मंडळ श्री कृष्णाबाई नदी संस्था आमणापूर यांच्या वतीने करण्यात आले. हनुमान जयंतीनिमित्त सांगली येथील सांभारे परिवाराच्या वतीने भावगीत भक्तिगीतांच्या स्वरसंध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सुमिता सांभारे, स्वारारी सांभारे यांनी गायलेल्या बहारदार गीतांना सांभारे बंधूंनी संगीत साथ दिली.